अरे वा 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 वा, नव्या नवरीला घेऊन देवदर्शनाला निघालाय वाटतंय. पण एकच राव, जरा चटकन जाऊन पटकन माघारी या, <laughs> नाहीतर त्या कोल्हापूरच्या रंकाळा तलावावर त्या सिनेमातल्या नटनटीवानी गळ्यात गळ घालून हिंडत बसू नका.
हा येतो येतो. हम्म ओय
अहो म्हणजे अजून पूजा गोंधळ होयाच आहे म्हणून म्हटलं, माणसानं कसं तोंडावर बोलावं.
हम्म हा
पण विकासराव, आमच्या काळात अहो बायकोचं तोंड बघायला चार महिने लागायचे.
चार महिने?
हा, आणि पोरं व्हायला चार वर्ष लागायची.
हा
अहो तो जमाना गेला.
हा हम्म
म्हणून म्हणतोय निदान ह्या जमान्यात पूजा गोंधळ तरी व्हावा. का
हे बघा आमचं पांडुबुवा. अहो हे पांडुबुवा म्हणजे शिवपुरीचे जंगम. एकदा बडबडायला सुरुवात केली की थांबायचं नाही. पांडुबुवा एक काम करा, आमच्या लग्नाचा पूजा जागरण गोंधळ काय आहे का नाही ते तुम्हीच घालून मोकळं व्हा.
हा हा
म्हणजे कसं आहे, भटाची दक्षिणा तरी वाचल.
विकासराव, लगीन कार्यात चिकवटपणा बरा नसतो. काय होतं माहितीये?
काय?
कंजूसपणा करून लगीन केलं, अहो बायकोच्या मुठीत आयुष्यभर नवरा राहतो.
हा बाबा
पांडुबुवा, अरे अजून किती वेळ गप्पा चालणार आहे? हे बघा, त्यांना सकाळच्या प्रहरी देवाला जाऊन येऊ द्या, त्याशिवाय इथली कामे मार्गी लागणार नाहीत.
अहो मालक, ह्यो पांडुबुवा या घरात आहे तर कामाची काय बी काळजी करायची नाही. अहो मरते वखत आई साहेबांनी सबूत दिलाय म्या, तो पाळणार. हा, आता तुम्ही म्हणत असशीला विकासरावांचं लगीन झालं म्हणून माझी जबाबदारी संपली. अहो पण तसं नाही, अजून त्यांची पोरं बाळ माझ्या मांडीवर खेळायची आहेत. म्हणजे बघा, मी असा बसलेला असेल, पोरग मांडीवर असेल आणि रडत असेल, अरे रे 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 रे, अरे रे रे रे.
हम्म हा हा हा
ती का मावशी, मावशी नाकून रडत्या.
हा
अरे मावशी आत्ती पण आले वाटत. अरे
आल्या आल्या आती बी आल्या.
आत्तीकडे बघून रडते, आत्तीकडे नको.
आ द्या आतीकडे द्या, आतीकडे द्या. हा
अरे आजी बी हाय वाटत.
हा आजी बी आल्या वय.
हा पण बाळा नको, आजी थपकीर घासत्या.
हा सबकी वाटते.
विकासराव, अहो धरा धरा धरा,
हा अहो काय झालं काय?
बाळानं शिकिले,
अहो मग आजीकडे द्यायचं नाही वय.
आजी तपकीर घासत्या काय.
बर ठीक आहे, मीच नेतो घरात.
पांडुबुवा, तुमच्या तोंडात साखर पडो.
हा मालक. अहो मालक, तुम्ही मला तुमचा भाव समजला. या गरीबाचा संसार किती दिवसापासून चालवत आहे, त्याचा उपकार कसं फेडणार? आयुष्यभर या घरची धुनी भांडी जरी केली तरी माझी पुण्याईच होईल हो.
पांडुबुवा, तुम्ही इथली सर्व कामे उरकून घ्या, तोपर्यंत मी दुकानात जाऊन मालाची लिस्ट देऊन येतो.
हा हा दहा वर्षानंतर या घराला घर पण आलं. या घरात बाई माणूस नसताना या घरचा गाडा ओढत होतो मी, पण मालकाने मला काय बी कमी करून दिलं नाही बघा. मळ्यात चांगलं घर बांधून दिलं, माझ्या पोरा बाळासनी शिकवलं, माझं लई चांगलं केलं. आया आता काम करायची राहिली की संध्याकाळी पूजा गोंधळ आहे का? पहिला झाडू मारून घेतो. सुंदर ते ध्यान उभारी देवरी, करकट्टेवरी ठेवून चालायचं नाही. बाबा अजून माणसं सांगायची आहेत, आमंत्रण द्यायला नको, पण आता द्यायचं आहे कुणाला तेच आठवणा झालंय. कुणाला बरं? हा, वरच्या आळीचे उत्तमराव आणि मधल्या आळीचे नांगरे पाटील आणि आयला आणि कोण राहिलं बरं ते? हा, खालच्या आळीचे रावजी पाटील. आणि तसाच पुढे जातो भैरवाडीची आत्ती, शिवरवाडीची मावशी, आणि कोण रस्त्याला भेटते का त्यासनी बी घेऊन येतो. आणि होय, तुम्ही बी या बरं का जेवायला, नाहीतर परत म्हणशीला पांडुबुवानं फक्त आपलीच माणसं सांगितली, या बरं का जेवायला. जातो.